पाहू शकता ह्या फणसाच्या बिया आहेत, याला कुणी आठळी देखील म्हटलं जातं. तर याचा फार छानपैकी उपयोग आपल्याला करता येतो आणि ह्या खूप पौष्टिक असतात खाल्लेल्या. तर पहिल्यांदा आपण ह्या बिया स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या बिया आपण इथे पाणी ठेवलं होतं आपण आणि पाणी छानपैकी गरम झालेलं आहे. आता हे ज्या आठळ्या आहेत किंवा बिया आहेत त्या टाकून घेऊया. आणि इथे आपण खडे मीठ घेतलेलं आहे, हे खडे मीठ यामध्ये टाकून देऊया. खडे मीठ टाकायचं आहे, तर थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि छानपैकी उकळीमध्ये ह्या शिजल्या जातील. आणि तर एक दहा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करूया. मस्तपैकी शिजल्या गेले आहेत, पाहू शकता. तर हे आपण कढई उतरून घेऊया खाली. तर ह्या ज्या आठळ्या आहेत किंवा ह्या फणसाच्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊया. आणि चवीला खूप छान लागतात बरं का. जर तुम्ही फणस आणलेला असेल तर अशा बिया उकडून खायच्या, ब भाजून देखील अशा ह्या बिया भाजून देखील खाल्ल्या जातात. आणि जर आपल्याला साठवणूक करायची असेल, पावसाळा असेल आणि आपल्याला फणसाच्या बिया साठवणूक करायच्या असतील तर या बियांना माती लावली जाते आणि ह्या वाळवल्या जातात आणि मग पाहिजे तेव्हा खाल्ल्या जातात. म्हणजे भाजून खा नाही तर मग उकडून खाल्ल्या जातात. तर अशा प्रकारे ह्या पौष्टिक अशा बिया टाकून न देता याचा वापर अशा पद्धतीमध्ये आपण करू शकतो. ह्या बियांवरचं जे कवर आहे ते कवर काढून टाकायचं आहे. थंड झाले की लगेच निघतात, थोडेसे गरम आहे. आणि एकदा निघाले की सगळी पटकन निघली जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी ह्या बिया उकडल्या जातात आणि अशा सोलून घ्यायच्या आणि खायच्या. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बिया उकडून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.